नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीतरी स्पेशल गोष्ट सांगणार आहोत. तर ती स्पेशल गोष्टी काय? तर मित्रांनो, आमची जी डबल ओ अकॅडमी आहे यांनी एक स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा लॉन्च केली आहे. म्हणजे आपली जी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा ट्वेंटी ट्वेंटी फोर असं एम एस टी हा स्कॉलरशिप लॉन्च केलेला आहे. म्हणजे ही परीक्षा कधी होणार आहे? ही परीक्षा आपली सात जानेवारी दोन हजार चोवीसला होणार आहे. कधी तर सात जानेवारी दोन हजार चोवीसला होणार आहे. वेळ काय असणार आहे तर मित्रांनो, दहा ते साडे अकरा. काय दहा ते साडे अकरा हा वेळ आहे. सकाळी दहा ते साडे अकरा असे नव्वद मिनिटासाठी ही परीक्षा होणार आहेत. एम सी क्यूजमध्ये होणार आहेत. तर कसे एम सी क्यूजमध्ये होणार आहेत? तर मित्रांनो, मी आपली जी ही स्कॉलरशिप टेस्ट आहेत, म्हणजे आपली जी ही परीक्षा आहे एम एस टी, ही आपली पूर्ण चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट आहेत. किती तर चोवीस लाख, म्हणजे चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट आहेत होणार आहेत. कधी तर सात जानेवारी दोन हजार चोवीसला. तर मित्रांनो, जर तुम्ही वर्ग चौथी ते वर्ग दहावीमध्ये असेल, जर तुम्ही वर्ग चौथी ते वर्ग दहावीमध्ये असेल तर तुम्हीही ही परीक्षा देऊ शकतात. यामध्ये काही कंडिशन्स किंवा काही रूल्स नाही आहेत. तर मित्रांनो, कशाची वाट पाहतात तुम्ही? ही सात जानेवारी जी परीक्षा होणार आहे तुम्ही ही ऑनलाईन मोडवर होणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही असा, पुण्यामध्ये नसेल तरीही चालेल, तुम्ही कुठेही असा, नागपूर, अहमदाबाद कुठेही असा तरीही तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. फक्त तुम्हाला त्यांच्या त्यासाठी तुम्हाला रजिस्टरवर रजिस्ट्रेशन करायला लागणार आहे आणि ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे. ही परीक्षा दोन राऊंडमध्ये होणार, एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन. तर मित्रांनो, ही तर झाली आमची एम एस टी परीक्षेची माहिती, म्हणजे का होणार आहे, कधी होणार आहे, किती वाजता होणार आहे, पण किती लाखांच्या होणार आहे हे पण सांगितले. पण आम्ही जी ही एम एस टी परीक्षा ठेवली याची मेन उद्देश काय, का आपण ही एम एस टी, का आपण ही स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा ठेवतायत? तर मित्रांनो, आपल्या माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे, आपले जे ग्रामीण भागातील आपले जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत ते अभ्यास म्हणजे काही रिझनसाठी काय किंवा आपल्याला माहिती आहे आपले हे पॅरेंट्स आपल्याला आपले शाळेमध्ये पाठवतात, पण आजही आपल्या ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमध्येही काही ग्रामीण जिल्हा, काही गाव असं आहेत किंवा आपण बोलू शकतात काय ग्रामीण भागातील विद्यार्थी असे आहेत की ज्यांना अभ्यास तर करायचा आहे पण ते अभ्यास नाही करू शकतात, ते शाळेमध्ये नाही जाऊ शकतात. का? कारण की फायनान्शियल कंडिशन त्यांची काय आहे, तर फायनान्शियल कंडिशनमुळे. तर मित्रांनो, फायनान्शियल कंडिशनमुळे खूप सारे असं स्कॉलरशिप टेस्ट आहे आपल्या इंडियामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्येही खूप सारे टेस्ट असेही आहे की स्कॉलरशिप टेस्ट आहे, स्कॉलरशिप परीक्षा आहे, पण त्यांना माहितीच नाही आहे की त्यांच्या स्पेशली गव्हर्नमेंटनी त्यांच्यासाठी ही स्कॉलरशिप टेस्ट आणली आहे. तर म्हणून आमचे जे मेन उद्देश आहेत ते त्या आहे की ते ग्रामीण विद्यार्थी जे आहेत, ते ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, आम त्यांच्यासाठी ही परीक्षा ठेवली आहे. का? कारण की जर यांनी ही परीक्षा दिली, कारण की खूप हुशार मुले आहेत आपल्या देशामध्ये, पण ते पुढे नाही जाऊ शकत आहे. का? कारण की फायनान्शियल कंडिशन, त्यांची ड्रीम्स असतात, पण ते ड्रीम्सही पुरुष पूर्ण नाही करू शकतात. पण जर त्यांनी ही स्कॉलरशिप टेस्ट दिली, ही चोवीस लाख स्कॉलर चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट जर त्यांनी दिली तर त्यांच्यासाठी छान होणार का नाही? बरोबर. तर तुमचेही मित्र असेल किंवा मैत्रीण असेल किंवा कोणतेही असेल ग्रामीण भागातील, किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींनी सांगा की कोणतेही ग्रामीण भागातील तुमचेही मित्र असेल तर त्यांना सांगा की हे आपली जी स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा होत आहेत तेही देऊ शकतात. काही यामध्ये रजिस्ट्रेशन फीस नाही आहे, पूर्ण फी फ्री ऑफ कॉस्ट आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की निगेटिव्ह मार्किंग आहे तर निगेटिव्ह मार्किंग वगैरे काही नाही आहे. अजूनही या परीक्षेचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनवर डिस्क्रिप्शनवर देणार आहे, तर तुम्ही ही परीक्षेचे डिटेल्स काय आहेत, अभ्यासक्रम काय होणार आहे, सिलेबस काय असणार आहे, हे सगळं तुम्ही पाहू शकतात. तर डिस्क्रिप्शनवर जाऊन तुम्ही हे सगळे माहिती पाहू शकतात. तर भेटूया आपण नेक्स्ट पिक्चरमध्ये. Thank you.